36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. कृषी उत्पन्न बाजार दर्यापूर तालुक्यातील भामोद या गावचे एक शेतकरी आणि RPI Athawale गटाचे अध्यक्ष व तालुका पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष हरिदास खडे यांनी स्थानिक सहाय्यक निबंधक सहकारी संस्था यांच्याकडे प्रकरणाची तक्रार नुकतीच दाखल करून सखोल चौकशी करण्याची मागणी केली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की दिनांक 21 जून 2025 रोजी अर्जदाराकडे कौटुंबिक कार्यक्रम असल्यानं दर्यापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे कृषी भवन त्याकरिता भाड्यानं घेतलं होतं. सदर भाड्यांची रक्कम 11,000 रुपये इतकी ठरली होती. त्यानुसार अर्जदारानं कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संबंधित कर्मचाऱ्याकडे रुपये 11,000 नगदी भरणा केला. मात्र सदर कर्मचाऱ्यानं रुपये 11,000 हजाराची पावती तक्रारदारास न देता फक्त 2,000 रुपयांची पावती दिली. याबाबत सदर कर्मचाऱ्याला विचारलं असता त्यांना कोणते समाधानकारक उत्तर दिलं नाही. म्हणून प्रश्न असा आहे की 11,000 रुपये नगदी दिल्यावर उरलेल्या 9,000 रुपयांचं नेमकं काय झालं, ते कोणी घेतले, त्याचा हिशोब कसा काय ठेवला जातो इत्यादी शंका अर्जदाराच्या मनात निर्माण झाल्यामुळे कृषी उत्पन्न बाजार समितीचे विद्यमान सचिवाकडे विचारणा केली. त्याबद्दल मात्र कुठलंही समाधानकारक खुलासा संबंधितांकडून मिळाला नसल्यानं सदर प्रकरणाची चौकशी व्हावी यासाठी वरीलप्रमाणे सहाय्यक निबंधक सहकारी संस्था दर्यापूर यांच्याकडे अर्जदारानं केली असून प्रकरणाची सखोल चौकशीची मागणी केली आहे. दर्यापूर येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सांस्कृतिक कार्यक्रमासाठी असणाऱ्या कृषी भवन या इमारतीला शहरामध्ये विविध कार्यक्रम आयोजित करण्यासाठी तालुक्यातील जनतेची प्रचंड मागणी असते. त्यामुळे वर्षभरामध्ये जमा झालेल्या निधींबाबत शंका निर्माण झाल्यास जबाबदार कोण असा प्रश्न अर्जदार हरिदास खडे यांनी उपस्थित केला आहे.
खडे, दर्यापूर तालुका आठवले गटाचा तालुका प्रतिनिधी आणि दर्यापूर तालुक्याचा अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघटनेचे तालुका अध्यक्ष. मी 23/6/2026ला कार्यक्रम होता, तर मी कृषी उत्पन्न बाजार समितीचा हॉल भाड्याने घेतला होता. भाडे 2,000 रुपयाची पावती मला दिली, परंतु भाडे माझ्याजवळून 11,000 रुपये घेतले. मी सभापती साहेबाला तेव्हाच त्याच रात्रीत फोन केला. सभापती साहेब म्हणत मला येऊन भेटा. मातकर साहेबाला फोन केला. मातकर साहेब मला म्हणाले येऊन भेटा, परंतु मी भेटण्याला गेलो असता डायरेक्ट तक्रार दिली. तक्रार दिल्यावरही त्यांनी मला पावती दिले नाहीत. तशीच एक तक्रार मी AR ऑफिसला दिली. AR ऑफिसमध्ये माझी सोमवारला सुनावणी आहे. करिता मी माझ्यावर झालेला अन्याय दूर व्हावा व असेच इतर लोकांच्या जवळून पैसे घेतले असतील तर त्याचेसुद्धा पैसे परत भेटावे, माझे पैसे मला परत भेटावे. आणि हा जो भोंगळ कारभार आहे कृषी उत्पन्न बाजार समितीचा, हा भोंगळ कारभार चौट्यावर यावा म्हणून मी रीतसर तक्रार कृषी उत्पन्न बाजार समितीची तक्रार AR ऑफिसकडे दिली व कॉटन मार्केटला मातकर साहेबाकडे दिली, म्हणून मी माझी मुलाखत देत आहो.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी सुधाकर टिपरे, अंजनगाव सुर्जी.